नमस्कार. नमो शेतकरी योजनेचा हप्ता सगळे शेतकरी वाट बघून अक्षरशः थकले आहेत. केंद्राचे पैसे तर खात्यात आले, पण मग राज्याच्या पैशांचं काय झालं? तर आज आपण गेनाव हेच जाणून घेणार आहोत की हा उशीर का होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हप्ता नक्की कधी मिळणार आहे. हो, हाच तो प्रश्न जो सगळ्यांना पडलाय. पीएम किसानचा हप्ता येऊन तर आता बराच काळ लोटला, पण राज्याच्या हफ्त्याची काहीच खबर नाही. चला तर मग या प्रश्नाच्या उत्तरापर्यंत पोहोचूया. आता बघा, सगळा घोळ इथेच आहे. केंद्र सरकारचे पैसे आले नोव्हेंबरमध्ये आणि आता तर जानेवारी संपायला आलाय, तरी राज्याच्या वाट्याचा पत्ता नाही. आणि साहजिकच हा जो फरक आहे ना, तोच शेतकऱ्यांची चिंता वाढवतोय. बरं, तर या विलंबाचा नेमका किती लोकांवर परिणाम होतोय आणि या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे? चला पटकन बघूया. हा आकडा बघा, तब्बल नव्वद लाख बेचाळीस हजार, म्हणजे जवळजवळ नव्वद लाखांपेक्षा जास्त शेतकरी या एका हफ्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. विचार करा, किती मोठ्या प्रमाणावर याचा परिणाम होत असेल. आता ही गोष्ट अगदी डोक्यात ठेवा. फार्मर I D, हा I D नसेल तर हप्ता मिळणार नाही. केवायसी तर आहेच, पण त्यासोबत हा I D generate झालेला असणं अनिवार्य आहे. ही सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची अट आहे, हे विसरू नका. चला, आता येऊया त्या मुद्द्यावर ज्याची सगळेजण आतुरतेने वाट पाहत आहेत, की पैसे नक्की कधी येणार आहेत. ओके, तर ही टाईमलाईन जरा नीट समजून घेऊया. नोव्हेंबरमध्ये केंद्राचे पैसे आले हे तर आपल्याला माहिती आहे. आता जी माहिती समोर येतीये त्यानुसार अठ्ठावीस जानेवारीनंतर कधीही शासन निर्णय म्हणजे जी आर निघू शकतो आणि एकदा तो निघाला की पाच फेब्रुवारीच्या आत, हो, मतदानाच्या आधी पैसे खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. आणि गंमत म्हणजे पैसे तयार आहेत. तब्बल अठराशे कोटी रुपयांचा निधी वाटपासाठी सज्ज आहे. अडलंय कुठे? तर फक्त एका शासन निर्णयावर, म्हणजे त्या जी आरवर. एकदा तो आला की पैसे वाटपाचा मार्ग मोकळा होईल. बरं, आता दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न ज्याबद्दल खूप गोंधळ आहे. हफ्ता नक्की किती रुपयांचा मिळणार? काही जण म्हणतात चार हजार, काही म्हणतात सहा हजार. नेमकं खरं काय आहे? चला बघूया. हो, चर्चा तर खूप आहेत, पण अधिकृत माहिती काय सांगते? नेमकी किती रक्कम खात्यात जमा होणार आहे? उत्तर अगदी स्पष्ट आहे. या हफ्त्यात मिळणार आहेत फक्त आणि फक्त दोन हजार रुपये. तर ज्या काही चर्चा सुरू होत्या की चार हजार किंवा सहा हजार रुपये मिळतील, त्या सगळ्या अफवा आहेत. सत्य हे आहे की सध्या जो हफ्ता येणार आहे तो दोन हजार रुपयांचाच असेल, हे आता निश्चित आहे. ठीक आहे, तर आतापर्यंतची सगळी माहिती आपण घेतलीय. आता थोडक्यात महत्त्वाचे मुद्दे बघू आणि पुढे काय होऊ शकतं यावर एक नजर टाकू. तर हे चार मुद्दे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहेत. एक, हफ्ता जानेवारी अखेरीस किंवा फेब्रुवारीच्या सुरुवातीला येईल. दोन, रक्कम असेल दोन हजार रुपये.
तीन, वैध फार्मर I D असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि चार, जी आरची अपेक्षा आपण अठ्ठावीस जानेवारीनंतर करू शकतो. पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. एक खूप मोठी घडामोड अगदी जवळ आली आहे. ती म्हणजे एक फेब्रुवारी रोजी सादर होणारा देशाचा अर्थसंकल्प आणि सगळ्यांच्या नजरा तिकडे लागली आहेत. आणि हाच प्रश्न आपल्याला विचार करायला लावतो की एक फेब्रुवारीला सादर होणारा अर्थसंकल्प या योजनेच्या भविष्यावर काय परिणाम करेल? म्हणजे पुढच्या हप्त्यांची गणितं बदलतील का? हप्त्याची रक्कम वाढवली जाईल का? किंवा काही नवीन नियम येतील? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच मिळतील. त्यावर विचार करायला हरकत नाही.
जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा जी आर अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी.